पटकथा निर्माता, दिग्दर्शक ही माणसं फार कष्टानं तयार करतात. त्यातले आई वडील हे सुद्धा त्यातलाच एक भाग आहे. दिग्दर्शक, पटकथा, दिग्दर्शन अशातलाच एक भाग आहे. प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळं आहे ते. सागर कुंभार हा रेड कास्ट.
फेटे बांधणार आलाय का हो? लोणीचे केमदारने फेटे बांधणारे कुठे आहेत? आणि
सौरभ ठवरे आणि ज्योतिराम जगदाळे तयार हा.
या समयाला उपमहाराष्ट्र केसरी मारुत्यप्पा वडार आणि शाहूराजे मगर तुळजापूर हे दिग्गज पाहुणे उपस्थित होत आहेत. एकोणीसशे सत्याऐंशी ला महाराष्ट्र केसरीची निवड चाचणी इथं झाली होती वाकडीला. एक्क्याण्णव किलो वजन होतं मारुत्यप्पांचं आणि ओपन गटात लढत होते मारुत्यप्पा. आपण आकड्यावरती यायचंय.
हो हो शबाश. हो, शाहूपुरी तालमीचे नामवंत पैलवान मारुती अप्पा वडार, फार मोठी नावात ताकद आहे. दोन जीवलग मित्र एकेकाचे एकाच काळातले, ज्या शाहूपुरी तालमीत पहिलं पाऊल टाकलं या धाराशिव जिल्ह्याच्या मानबिंदून बाळूभाऊ पडगम आणि मारुती अप्पा वडार हे एकाच कालखंडातले, एकाच जोडीतले हे मोठे पैलवान. आणि मगर साहेब आलेले आहेत, तुळजा भवानी देवीचे पुजारी.
जे बालारफी शेख, मौला शेख, अप्पालाल शेख, सतीश मांडिया, पैलवान अमृता मोहोळ, हे पैलवान अन्सार शेख या महान मल्लांच्या जोडीमध्ये मारुती अप्पा वडार एक नाव,
आप्पा आप्पा पाहुण्यांना स्टेजवरती घ्या. सत्कार चालू करायचे का? हे पहा, फेटे बांधणारे दोन्ही पाहुण्याला फेटे बांधून घ्या.
शाहूपुरीतलं नाव.
तुळजापूरहून आल्यात, न जाणू तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन आपल्या स्पर्धेसाठी उपस्थित झाले असतील, सांगावा घेऊन तुळजा मातेचा आलेले असतील.
किती किती किलोला आहे रुपेश? मध्यंतराला गुणफलक शून्य पाच. सागरचे वाशीच्या शून्य आहेत, रेडचे आणि लक्ष्मण जाधवाचे गुण आहेत पाच. तीस सेकंदाची विश्रांती समाप्त. दुसऱ्या हाफला प्रारंभ होतोय.
हे बघा, गाव कुस्त्यानं भारावून गेलंय. हजारो बाहेरगावून प्रेक्षक आलेत, पण आमच्यातली दोन माणसं अगोदरच देवाला जायचं ठरलं होतं, त्यामुळे गेल्यात. आमचे ग्रामपंचायत सदस्य कुमार बापू सातपुते आणि माऊली मोटर्सचे मालक विनोद शिंदे शेठ, ह्या दोघांना वाटलं आपण कसं काय चुकल्यासारखं त्यांच्या जीवाला वाटतंय. मदने सर, त्या दोघांनी ठरवलंय आम्हा दोघाला सोडून कसं काय पार पडतंय.
हा,
नाही बाबांनो, तुमच्यामुळेच आम्ही सगळं करतोय तुमच्या आधारावर. पण ते म्हणतात परत एकदा हाच माहोल भरू. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती येते आणि त्या शिवजयंती निमित्त पुन्हा याच ठिकाणी, याच गावात, याच वेळेला कुस्ती मैदान घ्यायचं ठरलंय. असं नियोजन आम्हाला फोनवरून त्यांनी सांगितलंय. ऑनलाईन ही स्पर्धा पाहतायत.
वा वा वा,
तर विनंती आहे की सर्व प्रेक्षक, कुस्ती शौकीन या स्पर्धेत जे निवडक पैलवान, अगदी नम्रत पैलवान येतील त्या पैलवानांच्या कुस्त्या एकोणीस फेब्रुवारीला किंवा कदाचित एका दुसरा दिवस काही कारणास्तव तारीख मागमारी होऊ शकते, पण मैदान होणार, होणार आणि होणारच, यात काही शंका नाही.
शाबास.
खरंय का? तर टाळ्या तरी वाजवा गेला का? तिकडून बघायला लागल्या दोघं बी. हा, तुमच्या नावानं इथं टाळ्या वाजवतोय आम्ही, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही या, तुमच्या देखत असाच सगळा साज श्रृंगार केला जाईल. बापू बोला, सगळे ऐकतात.
आणि लाईव्ह मध्ये चालू द्या जरा दोनदा तीनदा, एक तासभराने एखाद्या अर्ध्या तासाने एकदा करा.
हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालते, काय हरकत नाही. हो लाईव्ह बघताय ते.
MAHAKHEL MAHAKHEL या चॅनलवरती अखंड भारतभर हे लाईव्ह प्रक्षेपण चाललेलं आहे.
कदम सर उपस्थित झालेले, ज्यांनी या धाराशिवच्या कुस्तीला फार मोठे योगदान दिलंय असे कदम सर परांड्याहून आले. कुस्तीगीर संघाचे ते मार्गदर्शक आहेत, त्यांना त्यांचा सन्मान होईल, त्यांनी सन्मान स्वीकारायचा आहे. मारुती आप्पा आणि शाहूराज मगर आल्यापासून गेली दोन दिवस फेटेवाले इथं बसून आहेत, परंतु कुणीतरी एखादा आशीर्वाद रूपी काहीतरी देणं, अमृत रूपी घेऊन आल्यानंतर हे सत्कार सुरू व्हावेत ही इच्छा होती संयोजन कमिटीची. आणि जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक वृंद, अगदी मदने सर, आमच्या शाळेला आता एच एम म्हणून फार मोठी विभूती लाभली आहे, त्यांचं नाव आहे आर आर पाटील आणि त्यांची टीम इथं दाखल झाली आहे.
या बात
त्यांना विनंती आहे, त्यांना विनंती करतोय, पण त्या त्यांच्यापेक्षा आमच्या शाळेचे शिक्षण सभापती रामराजे नलवडे यांना मी विनंती करतोय, शाळेची टीम घेऊन आपण आखाड्यावरती यावं, आपल्याला विनंती आहे. तुमच्या सोबत असतील तर उपाध्यक्षाला घेऊन या, बाकीचे सदस्य असतील तर घेऊन या, नसतील बाकीचे कुणी तर निदान जयवंत बाप्पा पाटील यांना तरी आखाड्यावर घेऊन या. जेवढे असतील त्या सर्वांना इथं घेऊन या. रामराजे नलवडे यांना विनंती आहे, शिक्षक वृंदांची टीम आपण आकड्यावर घेऊन या, त्यांच्या शुभास्ते कुस्ती लागेल यानंतरची कुस्ती.
झिरो सात न कुस्ती चाललेली आहे.
या समयाला कृषी उत्पन्न बाजार समिती परांड्याचे अरविंद बाप्पांचे सहकारी डॉक्टर जगताप साहेब, इनगोदेचे सरपंच आणि त्यांच्या समेत आंदोरी आंदोरेचे माजी सरपंच श्रीहरी शिंदे मंडळी उपस्थित आहे. त्या दोघांनाही विनंती, आपण आकड्यावरती यायचं आहे. त्या अगोदर हलगीवाल्याला मी सूचना देतोय, आपण ताबडतोब पाहुण्याला घ्यायला या. कुणीतरी कमिटीतली आपली पोरं पुढे जावा. खाली बसल्यावर कसं असं जावा लवकर. बाप्पा अरविंद बाप्पा तुम्ही जावं त्यांना घ्यायला. हो का, जगताप साहेब आलेत आणि शिंदे साहेब आलेत, त्यांना घेऊन या.
कुस्ती संपली. शेवटी दोन गुणाची कमाई केली होती, पण आघाडी ही पाच गुणाची धरून पैलवान ब्ल्यू कॉस्ट्युमचा लक्ष्मण जाधव हा पैलवान पुढील फेरीमध्ये दाखल झालेला आहे. अभिनंदन. सौरभ ठवरे पहिला पुकार आणि ज्योतिराम जगदाळे पहिला पुकार. सौरभ ठवरे रेड कॉस्ट्युम मध्ये आणि ज्योतिराम जगदाळे ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये. चला.